आपण याच्या पूर्वीही नगरसेवक राहून चुकलेले आहात, तर अशातच पाहण्यात येते की विकास काम कुठेतरी अर्धवट प्रमाणात राहिला, तर जिंकून आल्यावरती राष्ट्रवादी कडनं काय अपेक्षा तुम्ही ठेवणार आहात, कशा प्रकारची कामं करणार आहात, काय सांगा?
असं आहे की भाजप म्हणजे विकास पुरुष वगैरे असं जे सांगितलं जातं ते नुसती एक अफवा या ठिकाणी पसरवली जाते. सिमेंट रोड करणं म्हणजे काही फार मोठी फार मोठा विकास झाला असं म्हणता येणार नाही, परंतु सिमेंट रोडचा बाऊ केला जातो. असं आहे की सिमेंट रोडमुळे प्रदूषण खूप वाढलेलं आहे. प्रदूषणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी काही ठिकाणी पुलाचं बांधकाम जे काही प्रोजेक्ट भाजपने उभे केले ते गेली म्हणजे पूर्ण प्रोजेक्टच पाच वर्षाचे आहेत. पाच वर्षा सहा वर्षाशिवाय ते पूर्ण पूर्णत्वास येऊ शकत नाही असे प्रोजेक्ट उभे केले, ज्यामुळे लोक साधारणतः अनेक ठिकाणी पडतात, अनेक ठिकाणी ऍक्सिडेंट होणं सुरू आहे. आणि नागपुरात निश्चित एक दिवशी दोन माणसं किमान इन अँड ॲव्हरेज ऍक्सिडेंटमध्ये त्यांचा त्यांना जीव गमवावा लागतो. तरी देखील आम्ही विकास केला अशा पद्धतीचा होरा भाजपचा आहे तो अतिशय चुकीचा आहे. आणि त्यामुळं आम्ही नियोजनबद्ध विकास त्यांच्याही पेक्षा चांगला नियोजनबद्ध विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहील. सर्वसामान्य माणसाच्या ज्या गरजा आहेत, सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही गरजा आहेत, महिलांच्या ज्या काही गरजा आहेत, त्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चित रूपानं या ठिकाणी करू.
अं, याच्यातच पाहण्यात येत आहे की बीजेपीने जे घोषणा एन महानगरपालिका येताच क्षणी एक घोषणा केलेली आहे दोन तारखेला की आम्ही शेतकऱ्यांची कर्ज माफी करत आहोत. अशा वेळेस काय बीजेपीने नवीन चाल खेळण्याचा प्रयत्न केला की काय सांगा?
नाही, असं आहे की शेतकऱ्यांच्या कर्जासंबंधामध्ये भाजप फार खोटं बोलते आहे. कारण जर त्यांना खऱ्या अर्थानं जर हे सगळं करायचं असतं कर्जमाफी, तर त्यांनी निश्चित रूपानं आधीच केली असती. केवळ निवडणुका डोळ्यापुढे ठेवून नवीन नवीन काहीतरी घोषणा करणं हा भाजपचा धंदा आहे आणि त्यामुळे ते लोकांना सगळं कळून चुकलेलं आहे. लोक त्याला या त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चित धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हाला आहे.
अं, हे बघण्यात येते याच्या अगोदरही तुम्ही नगरसेवक राहून चुकलेले आहात, अशातच तुमचे लहान बंधू पण आता नगरसेवक पक्षामध्ये राहून चुकले आहे बीजेपी मध्ये, तेही नगरसेवक राहिले आहेत. अशा वेळेस आता परिवारामध्ये काय वाद वगैरे अशा दोन पार्ट्यांच्या संबंधामध्ये कुठेतरी पाटा घातल्यासारखं येतात, कशी काय प्रतिक्रिया राहील तुमची?
नाही, माझं म्हणणं असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये मी दोन वेळा नगरसेवक राहिलेलो होतो, पण मागच्या निवडणुकीमध्ये माझा लहान भाऊ उभा होता.
त्याला मी पूर्णपणे पाठिंबा दिला, मदत केली. भलेही मी दुसऱ्या पक्षाचं काम करत होतो, पण कुटुंब म्हणून मी त्याला पूर्णतः मदत केली. आणि या निवडणुकीमध्ये मला अपेक्षा होती की तो मला मदत करेल, पण दुर्दैवानं त्यांनी मला कुठलीच मदत केली नाही, ना ऑफर केली. आणि त्यामुळे नाईलाजानं, कारण मी गेल्या पाच वर्षामध्ये त्याची कारकीर्द बघितली. लोकांच्या मनात नगरसेवक म्हटलं की सामान्य माणूस पाहिजे, जो सकाळी सात वाजता भेटला पाहिजे, जो सकाळी आठ वाजता दात घासत लोकांना दिसला पाहिजे, जो सकाळी लगेचच लोकांच्या समस्या ऐकणारा नगरसेवक त्यांना पाहिजे, ना की घरासमोर दोन माणसं उभे ठेवायचे आणि मग ते दोन माणसं त्या तक्रारीचे निवारण करतील. दहा वाजता तो खाली उतरल, साडे अकरा वाजता, साडे दहा वाजता तयार होईल, अकरा वाजता बाहेर निघेल आणि मग लोक अकरा वाजेपर्यंत त्याची वाट पाहतील. ह्या परिपाठ मी गेल्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे त्याचा शेजारी म्हणून बघितला. आणि मग शेवटी मी मी अनेक कार्यकर्त्याशी चर्चा केली, ज्या कामासाठी मी त्याला मागच्या वेळेला मदत केली त्यातली कुठली एक देखील काम त्या माणसानं केलं नाही आणि त्यामुळे नाईलाजानं मग मला हा निर्णय घ्यावा लागला. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी अतिशय आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची कदर करून मला त्यांनी या ठिकाणी त्यांचा उमेदवार बनवला आणि त्यामुळे निश्चित रूपानं मी मैदानात उभा आहे आणि माझी लढाई जी आहे डायरेक्ट फाईट ती भाजप सोबत आहे. त्यामुळं आता लोकांनी विचार करायला पाहिजे की भाजप की राष्ट्रवादी काँग्रेस. आणि मला विश्वास आहे की यावेळेला या प्रभाग क्रमांक सव्वीस मधनं पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ यांच्या चारही सीट्स निवडून येतील याची शाश्वती मला आहे.